नमस्कार, मंथन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मोठ्या पदावरील अधिकाऱ्यांना मंत्री, आमदार, खासदारांचं ऐकून घ्यावं लागणं, त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागणं ही मोठी शोकांतिका आहे असं वाटतं. पण अनेक वेळेला अधिकारीही चुकतात, गोरगरिबांची कामं वेळेवर होत नाहीत, त्यांना वारंवार हेलपाटे मारावे लागतात आणि कुठेतरी जनतेची कामं होण्यासाठी नाईलाजानं आमदार, खासदारांना, मंत्र्यांना बोलावं लागतं. हा एक भाग आहे. पण हे अधिकारी लोक MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा देऊन रात्रदिवस मेहनत करून या पदापर्यंत पोचलेले असतात आणि हे सगळं ऐकून घ्यावं लागणं ही खूप मोठी शोकांतिका, खेदाची बाब आहे असं वाटतं. आणि दुसरी बाजू अशी आहे की गोरगरिबांची कामं थांबता कामा नये, तटता कामा नये, त्यांची ओढाताण होता कामा नये, त्यांचे सामान्याचे हाल होता कामा नयेत, यासाठी मंत्री, आमदार अधिकाऱ्यांच्या पाठी लागून ती कामे करून घेत असतात. हे सुद्धा एक वास्तव आहे. आणि अशा पद्धतीनं कोल्हापुरातलं जे गोष्ट घडलेली आहे, नामदार Hasan mushrif यांनी के मंजुलक्ष्मी आयुक्त आणि उपायुक्त अडसूळ यांना चांगलंच धारेवर धरलेलं होतं, खडसावलेलं होतं आणि यातून प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उलटसुलट येताना आपल्याला पाहायला मिळत आहे की हे किती योग्य आहे की मंत्र्यांनी, आमदार, खासदारांनी हा अधिकाऱ्यांचा वारंवार अपमान करणं, त्यांना सर्वांसमोर खडसावणं, बोलणं हे किती योग्य आहे, अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया येताना दिसत आहे. आणि दुसऱ्या बाजूला सामान्यांचे कामं होण्यासाठी मंत्र्यांना बोलावं लागतं, हा नाईलाज असतो, असंही नागरिकांचं मत आहे. आपल्याला कमिशन यायचं बाकी आहे म्हणून काम थांबलं आहे का? रस्ते करण्यासाठी 100 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, मग कामे का झाली नाही? दिवाळीपूर्वी खड्डे बुजवा म्हणून मी सांगितलं होतं, ते का झालं नाही? आयुक्तांना आयुक्त राहण्यात इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यात आहे हे मला माहीत नाही. रस्ते नीट नसल्याने नागरिक पालकमंत्र्यांवर टीका करत आहेत, अशा शब्दात आपले kolhapurचे पालकमंत्री Hasan mushrif यांनी kolhapurच्या महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ तसेच जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांची चांगलीच खरडपट्टी केली होती. खरं तर kolhapur शहर हे खड्डेपूर बनलेलं आहे. शहरातील बहुतांश रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यातून कसरत करत वाहनधारक आपला मार्ग काढत आहेत. kolhapur शहरात मोठ्या प्रमाणात बघा करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. मात्र kolhapur शहरात प्रवेश केला की खड्ड्यांचा सामना भाविकांना आणि कोल्हापूरकरांना करावा लागतो. हाडं खिळखिळी करणारे हे खड्डे बुजवण्यासाठी व नवीन रस्ते तयार करण्यासाठी शासनाकडून 100 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. मात्र अद्याप देखील खड्डेमुक्त रस्ते करण्यात महापालिका उदासीन असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामुळेच पालकमंत्री Hasan mushrif यांच्या विरोधात कोल्हापूरकरांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून खराब रस्त्यावरून आता त्यांना जाब विचारला जाऊ लागला आहे. आणि त्यामुळे साहजिकच आहे की हे नाईलाजानं मंत्री Hasan mushrif यांना हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. आणि यामुळेच पालकमंत्री Hasan mushrif यांनी आज महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना चांगलंच झापलं आहे. आपल्याला कमिशन यायचं बाकी आहे म्हणून काम थांबलं आहे असं समजतंय, अशी विचारणा चक्क Hasan mushrif, मंत्री Hasan mushrif यांनी आयुक्तांना केली आहे. कसबा बावडा येथील STP प्रकल्प लोकार्पण सोहळ्यात पालकमंत्री Hasan mushrif यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी kolhapurातल्या विकास कामावरून आणि विशेषतः रस्त्यातील खड्डे बुजवण्यावरून पालकमंत्री Hasan mushrif हे आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यावर चांगलेच भडकलेले आपल्याला पाहायला मिळाले. व्यासपीठावरच आयुक्तांना धारेवर धरत आज मला पालकमंत्री होऊन 2 महिने पूर्ण झाले. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्या बैठकीत शहरातील प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी आदेश दिले होते, ते का झाले नाहीत? रस्त्यांसाठी 100 कोटी रुपये मंजूर होऊन देखील काम पूर्ण होत नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. कमिशन मिळाले नाही म्हणून काम पूर्ण झाले नसल्याचे कारण समोर येत आहे.
जून प्रकल्पाचे वर्क ऑर्डर द्या म्हणून सांगितलं होतं, मात्र अद्याप दिले नाही. पुढील 4 दिवसात वर्क ऑर्डर द्या, अन्यथा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना बदला. ते ग्रामविकास खात्याचे आहेत, मात्र मीच त्यांना नगरविकासमध्ये आणले आहे. विकास कामे रेंगाळणे योग्य नाही, अशा कडक सूचना ज्या आहेत त्या पालकमंत्र्यांनी दिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशा पद्धतीनं kolhapur जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक वेळेला उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना मंत्री, आमदार, खासदार यांच्याकडून बोलून घ्यावं लागतं, त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागतं.